Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जर आर्थिक समस्या असतील, पैशांच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर प्रत्येक मंगळवारी हा छोटासा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आठवड्याच्या प्रत्येक मंगळवारी तुम्हाला दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्याने 24 तासात तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि त्याचबरोबर तुम्हाला धनलाभ सुद्धा होत राहील, तुमच्या घरात लक्ष्मीची कृपा अखंड राहील. तर सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करताना दिवा लावाल, तेलाचा असो कुठलाही दिवा तुम्ही लावत असाल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे, हळद दिव्यामध्ये टाकल्याने आपला जो गुरुग्रह आहे तो ग्रह आपला प्रबळ होत असतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये बघा आपल्याला यश मिळू लागतं. धंदा असो, व्यवसाय असो किंवा मग नोकरी असो. त्याचबरोबर संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा दिव्यामध्ये एक समोर फूल असलेली अखंड लवंग आणि एक ताजी हिरवीगार विलायची किंवा इलायची आपण म्हणतो किंवा वेलची आपण म्हणतो ती तुम्हाला टाकायची आहे. नक्कीच तुम्हाला धनलाभ होईल आणि गरिबी जाईल.